vatsalya pratishthan ahilyanagar सानंद सविनय सादर करीत आहोत दोन अंकी marathi natak ती तिचा दादला आणि मधला.
ते आपल्याला विचारलं बघा ना, यम सुद्धा आपल्या विरुद्ध ऍक्शन घेऊ शकत नाही. काय त्याचं आपली मर्जी असेल ना तेव्हा आपण स्वतः यमाला चिठ्ठी मारून खाली बोलवणार.
आणि त्यालाही काही बोलायचं नाही हा. तो आधीही वाईट नव्हता आणि तो आताही वाईट नाहीये रे.
जेव्हा आपण दारू पिऊन ट्रक चालवतो ना, तेव्हा ही दारू बरोबर पोटात असते. पण जेव्हा आपण ट्रक वरनं असं खाली उतरतो ना, ही दारू अशी डोक्यात जाते.
चायची म्हणत काय म्हणत अर्थ उघडच आहे. मग आपण ठोकत कशाला बसाव, आपण डायरेक्ट घुसाव. काय झालं तुम्हा दोघांना बागेत फिरताना पाहिलं, मनातच भरली होती माझ्या. अरे ते म्हणजे तुमची जोडी रे. हा
हो, आपण कोण?
संपतराव कदम.
आतमध्ये कसे आला?
आता चालत अहो, ते दार उघडत नाही का?
हो, तुम्ही चंदनचे कोण?
काका ग संपतराव कदम.
हा काका.
हा हा.
काका एक मिनिट. हो, आता नाही का तुम्ही माझ्या हातात हात धरला?
हातात हात धरला.
अहो, आता नाही का तुम्ही वडीलकीच्या नात्याने माझ्या हातात हात धरून असा घट्ट दाबला तो?
अरे बाई माणसाचा तरी म्हणेल की त्याला ते जाते काय? हा?
बसा. आता आमची बायको 2 कप चहा करणार, एक कप आम्ही पिणार, दुसरा कप तिचा बाप पिणार की तुमचा. आम्ही जालिंदर शिंदे, नीलमचा दादला.
ओळखलं.
आईला घरात इलेक्ट्रिक इस्त्री, त्यावर काय पापड भाजतेच का ग?
आईला काकाच्या खवसीनं मारलं तिला.
बायकोचा भाऊ.
अरे तू आता नीलम आमची पुतणी म्हणल्या आम्ही तिचे काका नाही का?
तिचं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे.
हो, तिचं प्रेम आहे, तिचं प्रेम आहे ना, बस.
हो हो, पण तिचा नवरा तिला घटस्फोट देत नाहीये ना.
त्याच्याकडे घटस्फोट मागायचा कशाला,
मग
सरळ त्याचा स्फोट करून टाकायचा.
ओ काका, काका, अहो तुम्ही मला तिचा भाऊ केला.
अरे मग आभार मान आमचं.
हो काका.
अरे आता तू तिचा भाऊ म्हणल्या बाप जन्मात त्याला तुझा डाऊट यायचा नाही. अरे तू कधी पण इकडे येऊन जाऊ शकतोस की रे.
आईला माझ्या लक्षातच नाही आलं.
अरे सौताच्या बायकोला त्याने अशी खपवली का अशी खपवली ना, ह्या कानाचं त्या कानाला पत्त्या लागला नाही. बोल, पोलिसांनी ते ऍक्सिडेंट म्हणून केसच बंद केली.
काय सांगतोस? गाडीमोड स्पेशलिस्ट काका बरोबर घेऊन येतात.
माझा मामा म्हणून?
कोणाचा मामा?
माझा मामा आज इथे येईल म्हणतोय.
आपण कोण जीव म्हणायचं?
ओळखलं नाही?
नाही ना, ते कचऱ्याच्या गाडीवाले म्हणायचं.
अजून ओळखलं नाही? नाही ना. पोझिशन बदलायला हवी.
हो काय?
ओळखा.
ओळखलं? ते ख्रिस्त लोकांचे मुर्दे उचलणार रे.
तिचाच मामा म्हणून आलोय.
त्या आईला तिचा मामा म्हणून आलाय.
मामाचे हो वाटत नाही का? ए, पंकज वाटते का? आपण जाम डेंजर माणूस आहे.
हो का? तिच्या आईला एवढा डेंजर माणूस आपण आपल्या आयुष्यात कधी बघितला
हो, कोण आपण? कोण आपण?
मी एक हँडीच्या पाहतो.
नाही.
काय? काय?
खरा मामा म्हणजे?
काय?
खरा मामा म्हणजे काय?
मामा, तू खरंच मामाच आहेस.
नाही हा? आपण खरा मामा नाही.
अरे असू दे, कसा बी असला तरी तुझा मामा आहे तो.
चंदन, कसलं काम आहे?
नाही नाही, ते आमचा जरा सिक्रेट आहे.
हा.
तुझा आतमध्ये आणि मामासाठी आंघोळीला गिझर लावतो. पाहिलं का कसं फडाफडा इंग्रजी बोलतय ते? हा, ते बी आपली गिटार वाजवत. आता हे काय?
असं चालल्याशिवाय माझं डोकं चालत नाही.
हो का?
हो.
तुम्ही पण चला बाबा. हा.
त्याच्या घरी गॅस सिलेंडर आहे.
नाही आहे?
काय? चंदन, काय म्हणालास तू आता? तू आता मर्डरची सुपारी असं काहीतरी म्हणाला, मी ऐकलं ना.
नाही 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 नाही, आम्ही ते लग्नाच्या पान सुपारीबद्दल बोलत होतो. माणूस नाही, राक्षस हा तो. दात खाऊन तर का तवा उघडली नळाची चावी. ए काळशा चिचुंद्र्या, लवकर आंघोळ करून बाहेर ये, आपल्याला पुढचा प्लॅन ठरवायचा आहे अजून.
म्हणजे तुम्ही खून केला?
नाही हो, च्या आईला तो प्लॅन फसला ना, तो वाचला.
त्याचं काय झालं? आज मला झोपच लागना.
बायको.
बायको नको, एकटा झोपल.
ए ए, वायरिंग फिरून ठेवलं काय सगळं?
मग काय?
तू गोळ घालणार. अरे मर्डर इथं नाही करायचं बाबा.
अहो पण माझा मर्डर इथं झाला असता ना. तिकडे बघाव तिकडे शॉक बसतायत. दरवाजाकडे गेलो तिकडे शॉक बसते, बाथरूम कडे गेलो तिकडे शॉक बसते.
हो का?
अहो इकडे जायचे पण वांदे झाले. त्याच्यामुळे सगळं वायरिंग फिरून.
पण हा आहे कोण?
बाजीराव बारगीर.
अच्छा, ओ नमस्कार.
चंपाचा दादला.
आता ही चंपा कोण?
बघा साहेब, बघा बघा बघा. अहो दोन फुल टी हॉटेल लवर्स मध्ये येणं माझ्या बायको सोबत काढल्या आणि आता वर विचारतोय कोण चंपा तुझ्या तर.
काय रिक्षा, रिक्षाला स्टार्ट मारायचा आणि भुवा निघायचं.
नाही करतो.
ए, मी ते बोलत नाहीये रे. आता उद्या मी आणि जालिंदर कुठल्या पत्त्यावर तुझ्या लवरच्या दादल्याला शोधायला जाणार?
तुम्ही चंपाला पाहिली?
पाहिली तर.
एवढी वाईट आहे?
Direct phone.
अरे पण एखाद्या बारीला आम्ही फोन उचलायला आलो तर आमचा स्फोट होईल की रे.
इकडे कोणी फोन उचलायला आला की तू खिडकी जवळ आहे आणि विशिष्ट प्रकारचं गाणं म्हणायचं.
हा बर. विशिष्ट प्रकारचं गाणं म्हणजे ती एक वायर घेऊन छतावर पडून राहणार, तुझ्या हातात त्याचं बटन असणार. जालिंदर इथं फोन उचलायला आला का तू बटन दाबणार, मी खिडकीजवळून गाणं म्हणल्यावर, आणि मग जालिंदर इथं फोनच्या स्फोटने मरणार. ले जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे, ले जाएंगे. मार दिया जाए, छोड़ दिया जाए. अरे बोल तेरे साथ, अरे बोल तेरे साथ, अरे बोल तेरे साथ.
इथं फोन एंगेज येतोय.
संपतराव कदम पुण्यांदा पुण्यांदा फोन येतोय.
अरे मार दिया जाय.
कजरा रे कारे कारे नैना रे, ए कजरा रे कारे कारे नैना रे, ए कजरा रे कारे कारे नैना रे.
याला उडा.
परत बोल, काय बोलतात ते?
परत ते सांगू म्हणलं पहिला या बाजाला उडवायचा तो जालिंदर शिंदे. अरे याला उडा.
काय जालिंदर शिंदे गेला उडत. काका, या मामासाठी कोणतं गाणं निवडलं?
मामा गेले गावात.
गप राहायचा. आयला आमच्यासारखा दादला म्हणजे बायकोच्या गळ्यातलं लोडणं. ए बायको, जे काय ते पेपर बिपर आहे ना ते घेऊन ये. उद्याच्या उद्या तुला सोड चिठ्ठी देतो बघ.
घटस्फोट हवाय ना तुला?
हो.
नाही देत जा. कर काय करायचंय ते.
अरे
घाबरायचा.
अरे प्रेम केलंय आपण एकमेकांवर. एक चांगला माणूस समजते मी तुला.
आहेच की मग,
घाबरायचा. नवरा म्हणून नालायक आहेस तू, नालायक.
आहेच की, विचार यांना सगळ्यांना.
घाबरायचा.
अरे हा मामा माझा मामा नाहीये रे. एवढंच काय, हे काका पण माझे काका नाहीये, ते या चंदनचे काका आहेत.
हो का?
ह्या माणसानं माझ्या कानामागं दाबलं, पण आता 100 हत्तीचं बळ आलेलं आहे माझ्या.
हो काका, या सिच्युएशन वरती काय गाणं सुचतंय का? नाही गाणे गायचे का?
सुचतंय.
हो सुचतंय.
आले वाचो.